लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, अतिशय महत्त्वाची बातमी. आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा ही संपणार आहे. आतापर्यंत लाडक्या बहिणींना सरकारकडून डिसेंबर पर्यंतचे हप्ते वाटले गेले. आता सर्व लाडक्या बहिणी वाट बघतायत ते म्हणजे जानेवारीचा हप्ता कधी मिळणार आणि त्या संदर्भात आजची सर्वात मोठी अपडेट आपण पाहणार आहोत. एकंदरीत जानेवारीचा हप्ता कधी मिळणार हे आता फिक्स झालेलं आहे आणि काही जिल्ह्यांची निवड देखील झाली आहे की या जिल्ह्यांमध्ये जानेवारीचे शंभर टक्के पैसे मिळणार. शिवाय सोबतच सोबतच लाडक्या बहिणींसाठी मकर संक्रांतीचं नेमकं काय गिफ्ट मिळणार आहे आणि एकवीसशे रुपये जे आपण वाट बघतोय लाडक्या बहिणी योजनेचे जानेवारी महिन्याचं, ते आज तुमच्या अकाउंटला क्रेडिट होतील का आणि नेमकं कोणता दोन दहा जिल्हे आहेत की त्या जिल्ह्यांमध्ये सर्वात आधी पैसे येणार आहे, या संपूर्ण गोष्टीची माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, आपण जी काय खरी माहिती आहे लाडकी बहीण योजना संदर्भात ती माहिती तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचं काम करत असतो. त्यामुळे चॅनलवरती पहिल्यांदा जर तुम्ही आला असाल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला आत्ताच लाईक करा. आज मी तुम्हाला गुड न्यूज देणार आहे लाडकी बहीण योजना संदर्भात. तर बघा, एकंदरीत लाडकी बहीण योजना सुरू झाली जुलै महिन्यापासून आतापर्यंत लाडकी बहीण योजनेच्या मार्फत महिलांना जवळपास सहा हप्ते वाटले गेले आहेत आणि प्रत्येक हप्ता हा पंधराशे रुपयाचा होता आणि आतापर्यंत लाडक्या बहिणींना नऊ हजार रुपये दिले गेले आहेत. आता ज्या पद्धतीने महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी सांगितलं होतं की आम्ही निवडून आल्यानंतर किंवा आमची सरकार स्थापन झाल्यानंतर लाडक्या बहिणींना आम्ही एकवीसशे रुपये देणार आहोत आणि ती आता देण्याची वेळ आलेली आहे. सर्वात मोठी आजची ही न्यूज आहे आठ जानेवारीची. तर बघा, महाराष्ट्राचे जे काही महिला व बाल विकास मंत्री आदित्य तटकरे आहेत यांनी देखील सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणींचा सगळ्या पद्धतीने विचार केला जात आहे. सध्या एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, तुम्ही बघितलं असेल, धुळेमध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यामधून पैसे परत घेण्याचं काम सुरू झालेलं आहे असं एक न्यूज व्हायरल झालं होतं, परंतु त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा तथ्य नाहीये. कारण का तथ्य नाहीये? कारण तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, जे काही बाय मिस्टेक त्या मुलाने, त्या आईच्या मुलाने स्वतःच्या नावावरती पैसे येत होते, कारण त्याचा आधार कार्ड, मम्मीचा आईचा आधार कार्ड लिंक नसल्यामुळे त्याने स्वतः स्वतःचा आधार कार्ड दिला आणि बँक अकाउंट खातं दिलं होतं. त्यामुळे ते पैसे त्याच्या अकाउंटला जात होते. परंतु ही बाब जेव्हा त्या, त्या मुलाच्या आईच्या लक्षात आली, त्याने सरळ सरळ सरकारमध्ये जाऊन हा अशा अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने माझ्या मुलाने माझ्या मुलाच्या अकाउंटमध्ये पैसे आले आहेत असं सरळ सरळ त्यांना म्हटलं आहे. त्यामुळे त्यांनी निर्णय घेतला आहे की हे पैसे परत घ्या, म्हणजे सरकारला त्या महिलेने स्वतःहून पैसे परत दिले. आणि याच गोष्टीमुळे याच गोष्टीमुळे जेव्हा सरकारला स्वतःहून पैसे परत दिले त्यामुळे सरकारने या गोष्टीची दखल घेतली. त्या मु-, त्या मुलाचं जे काही अकाउंट आधार कार्ड दिलं होतं ते कट करून त्याच्या आईच्या नावाने पुन्हा सुरू केलं आणि जे काही लाडक्या बहिणी योजनेचे पैसे होते ते मम आईच्या नावावरती ट्रान्सफर करण्यात आले. या महत्त्वाच्या बाबी होत्या, त्यामध्ये अनेक न्यूज व्हायरल झाल्या होत्या. आता लाडक्या बहिणींचे पैसे परत घेणार परत घेणार तर असं काही नाही आहे. लाडक्या बहिणींचं जर सर्व काही लीगल डॉक्युमेंट आहेत, सर्व काही कागदपत्र सगळं काही बरोबर आहे तर शंभर टक्के तुम्हाला त्याचा बेनिफिट हे मिळणार आहे. आता प्रश्न राहिला आहे तो म्हणजे बघा, ज्याचा प्रॉब्लेम आहे, ज्याच्याकडे ज्याच्या वार्षिक उत्पन्न अडीच लाखाच्या वरती आहे, ज्याच्याकडे फोर व्हीलर आहे, एका दोनपेक्षा जास्त व्यक्ती जर तुम्ही फायदा घेत असाल तर अशा व्यक्तींना प्रॉब्लेम येणारच. पण ज्या पद्धतीने तुमचं बँक अकाउंट वगैरे सगळं लिंक आहे, तुमचं वार्षिक उत्पन्न म्हणजे जे काही आपल्याला अटी दिलेल्या आहेत त्या अटीमध्ये जर तुम्ही बसत असाल तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा घाबरण्याचं काहीही कारण नाहीये, तुम्हाला पैसे मिळत राहणार आहे. ठीक आहे. आता प्रॉब्लेम असा आहे की कागदपत्र पुन्हा पुन्हा तपासणी होणार का, याबद्दल सुद्धा आदि-, आदिती तटकरे यांनी सरळ सरळ माहिती सांगितलेली आहे की कागदपत्र कोणाचे चेक होणार किंवा कोणाचं तपासलं जाणार. समजा एखाद्या जिल्ह्यातून आपल्याला भरपूर प्रमाणात कंप्लेंट मिळाल्या, म्हणजे तक्रारी जर प्राप्त झाल्या, तेव्हा आम्ही ते कागदपत्र पुन्हा तपासण्याचा विचार करू असं म्हटलेलं आहे. ते ठराविक लोकांसाठीच आहे, ज्या व्यक्तींबद्दल कंप्लेंट येतील त्याच व्यक्तींचा असं. याचा अर्थ असा नाही की सरसकट सगळ्याच महिलांचा पैसे तपास सरसकट सगळ्याच महिलांचे कागदपत्र तपासले जातील, तर असं नाहीये. ठीक आहे. आता राहिला प्रश्न एकवीसशे रुपये संदर्भात. बघा, आता जे जे काही जानेवारी महिन्याचा जवळपास सुरू झालेला आहे, मकर संक्रांतीचा आता सण पण येणार आहे. या सणानिमित्त लाडक्या बहिणींना पैसे मिळायलाच पाहिजे. कदाचित ज्यांचं बँक खातं अकाउंटमध्ये लिंक आहे त्यांना आजपासून देखील पैसे मिळायला सुरुवात होतील. कदाचित हा व्हिडिओ संपेपर्यंत देखील तुमच्या खात्यामध्ये पैसे येऊ शकतात. सर्वात आधी पैसे हे रायगड जिल्हा, ठाणे जिल्हा या जिल्ह्यांमध्ये येणार आहे, कारण रायगड जिल्ह्यामध्येच लाडकी बहीण योजनेचं वचन पूर्ती सोहळा पार पडला होता, तर तिथून जवळपास सुरुवात होत असते.
बघा, त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता बघा, जे डिसेंबरचा डिसेंबरचे जे काही हप्ते होते ते पंधराशे रुपये प्रमाणे दिले गेले आहेत, पण पुढचे हप्ते तुम्हाला एकवीसशे रुपये प्रमाणेच मिळणार आहेत. ओके, आणि महत्त्वाचं म्हणजे बघा, या लाडकी बहीण योजनेला सोबतच जर तुम्ही अन्नपूर्णा योजनाच्या माध्यमातून अजून अप्लिकेशन केलं नसेल तर लवकरात लवकर करून द्या, कारण दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस या दोन्ही वर्षाचे एकत्रित पैसे जवळपास पाच हजार रुपये तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे सांगतोय, तुम्ही जर ते केलं नसेल तर लवकरात लवकर करून घ्या, त्याचे देखील तुम्हाला पाच हजार मिळतील आणि इकडे देखील एकवीसशे रुपये मिळतील. असे जवळपास सात साडेसात हजार रुपये तुम्हाला या वर्षी गव्हर्नमेंटकडून भेटू शकता. बाकी पुढे चालूच राहणार आहे. विशेषतः म्हणजे ज्यांच्या घरामध्ये एखाद्या मुलीने जन्म घेतला असेल तर त्याची नाव नोंदणी लवकरात लवकर करून घ्या, कारण अशा मुलींसाठी सरकारकडून एक लाख रुपये मिळत आहेत आणि ते एक लाख रुपये टप्प्याटप्प्याने मिळत आहेत, म्हणून त्या गोष्टीकडे पण लक्ष द्या. सोबतच लाडक्या बहिणीसाठी पिंक ऑटो रिक्षा योजना आलेली आहे, लक्षात असू द्या लाडक्या बहिणींनो. जर तुम तुमचं जर इच्छा असेल की तुम्ही काम करून स्वतःचा उदरनिर्वाह करू शकतात, तर अशा महिलांसाठी पिंक ऑटो रिक्षा योजना आलेली आहे, ज्याच्या माध्यमातून तुम्ही स्वतःचा उदरनिर्वाह करू शकतात. आणि त्याच्यासाठी तुम्हाला अप्लिकेशन जर करायचं असेल तर त्याचा ऑनलाईन फॉर्म लवकरच पुन्हा सुरू होणार आहे आणि ज्या दिवशी तुम्हाला ते ऑनलाईन फॉर्म सुरू होतील सर्वात आधी मी तुम्हाला सांगेल, त्या पद्धतीने आपण मग पिंक ऑटो योजनेसाठी अप्लिकेशन करूया आणि त्याचं देखील महिलांना जास्तीत जास्त महिलांनी लाभ घ्यायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच या ठिकाणी आपण थांबणार आहोत. पुन्हा एकदा सर्व लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. चला तर लाडक्या बहिणींनो, आता आपला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.